सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांना पुराचा फटका बसला होता. सोलापूर शहरातल्या तिन्ही मतदारसंघात देखील या अतिवृष्टीमुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले होते. पूरग्रस्त शेतकऱ्यांना व शहरातल्या श्रमिकांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पाठपुराव्यामुळे अल्पावधीतच खात्यावर सरकारी मदत जमा होण्यास सुरुवात झाली. 11 सप्टेंबर रोजी सोलापूर शहरात झालेल्या अभूतपूर्व पावसामुळे अनेक वसाहतींमध्ये पाणी शिरले. कष्टकरी श्रमिकांचे या पावसात मोठे नुकसान झाले. अतिवृष्टी आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त झाले. अनेकांच्या शेतातली माती वाहून गेली. अनेकांची जनावरे सुद्धा मृत पावली. तसेच सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल व शेळगी परिसरात अतिवृष्टी झाल्यामुळे अनेकांच्या घरात पावसाचे पाणी घुसून जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले. हवालदिल झालेल्या अशा रहिवाशांना व शहरातल्या श्रमिकांना सरकारी मदत मिळवून देण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तातडीने पंचनामे करायला लावले. जुना विडी घरकुल व शेळगी भागातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या रहिवाशांना महानगरपालिका झोन क्रमांक 2 या ठिकाणी हे दिवाळी सामान वाटप करण्यात आले. याप्रसंगी 2 नंबर झोनमधील सर्व अधिकारी, कार्यकर्ते परिश्रम घेतले. या कार्यासाठी बाधित झालेल्या रहिवाशांच्या घरी जाऊन परीक्षण करण्यापासून ते त्यांना आर्थिक व इतर सेवा पुरवण्यामध्ये विडी घरकुलमधील माजी नगरसेवक विठ्ठल कोटा यांचे महत्त्वाचे योगदान लाभले. तसेच साहित्य वाटपाच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये व सर्वांना वेळेवर दिवाळी साहित्य मिळावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते रुचिराताई मासम, रुपेश भोसले, विजय इप्पाकायल यांचेही मोलाचे सहकार्य लाभले.